सर्वांना जय भीम आणि जय संविधान. भावनो, काल गणपती विसर्जनाचा कार्यक्रम होता. प्रत्येक राज्यामध्ये गणपती विसर्जन होत होते. तर भावनो, आता ही घटना आहे एम पीमधली. तर शहाजापूर तालुक्यामध्ये तुकरान ह्या गावामध्ये गणपती विसर्जनाची रॅली निघताना महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे स्मारक होते. त्या ठिकाणी महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या स्मारकावरती दगडफेक करून पूर्णपणे स्मारकची तोडफोड झाली आहे. तर भावांनो, अगोदर तुम्ही ती क्लिप बघून घ्या. भावांनो, क्लिपमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसतंय की महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं स्मारक पूर्णपणे तोडून नष्ट केलं आहे आणि हे जातीवादी कंटक सतत महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या स्मारकाला तोडफोड करण्यात असतात. आणि एम पी या राज्यामध्ये तर मोठ्या चरममध्ये ही घटना घडत असते. एम पी या राज्यामध्ये आपल्या दलित समुदायावरती अत्याचार, महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या स्मारकांची तोडफोड, लहान लहान मुलांना किंवा मुलींवरती अत्याचार, लैंगिक शोषण अशा ज्या घटना आहेत ह्या एम पी राज्यामध्ये मोठ्या चरममध्ये घडतात. आणि बी जे पी सरकार सांगते की आम्ही सर्वांना समान मानतो तिथे आणि आम्ही दलित समुदायाला सुद्धा हिंदूमध्येच मानतो, पण हे चुकीचं आहे. आजही कुठं ना कुठं आपल्या समाजावरती मोठ्या चरममध्ये अत्याचार होतात. पण मुद्दा हा आहे की जेव्हा तिथल्या काही कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला हा निरोप दिला की महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या स्मारकाची तोडफोड झाली आहे, तुम्ही त्या ठिकाणी भेट द्या, पण तिथे अजूनही सुद्धा महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकरच्या स्मारकाजवळ पोलीस प्रशासनाने भेट दिली नाही आहे. आणि पोलीस प्रशासन जे आहे हे तिथलं गप्पगार आहे, कारण पोलीस प्रशासन हे फक्त सत्तांचं गुलाम आहे. एम पी पोलीस प्रशासन सत्ताधाऱ्यांच्या दबावाखालीच असते, कारण की कुठल्याही आमच्या समाजावरती अत्याचार झाला तर ते कारवाई घेत नाही. तर भावांनो, आम्ही फक्त हीच मागणी करतो पोलीस प्रशासनाला की लवकरात लवकर त्या स्मारकाची भेट द्यावी आणि जे कोणी मूर्खांनी हे कार्य केलं आहे त्याला त्याच्यावरती कडी कारवाई झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. आणि जे महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचं स्मारक जी तोडफोड झाली आहे, स्मारक पूर्णपणे नवे तिथं स्थापित झाले पाहिजे. तर भावांनो, अशा घटना दिवसेंदिवस मोठ्या चरममध्ये घडतात, तर या घटनांचा आपण विरोध केला पाहिजे. अशा घटना एम पीमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडू लागल्यात. तर भावांनो, अशा घटना घडता कामा नाही. सर्व महापुरुषांचा आदर करा आणि असे जर मादरचोत असे काही कंटक जर भेटले तर त्यांना पोलिसाच्या हाती देऊ नका. अगोदर त्याला अगोदर भीम टोला द्या, त्याला चांगला चोप द्या, त्याची अक्कल जागेवर येईपर्यंत त्यांनी भविष्यामध्ये अशा घटना असे कृत्य केले नाही पाहिजे. तर भावांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय संविधान.